कोतवाली पोलिसांनी दुचाकी चोरी करणाऱ्या सराईत आरोपीस अटक करून त्याच्या ताब्यातून चोरीच्या 4 दुचाकी जप्त केल्या आहेत. गंगाराम बंडू कुऱ्हाडे असे त्याचे नाव आहे. त्याने केडगाव परिसर आणि आजूबाजूच्या भागातून दुचाकी चोरी केल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. गंगाराम कुऱ्हाडे याने चोरी केलेल्या दुचाकी आपल्या पत्र्याच्या खोलीच्या मागे विक्रीसाठी लावून ठेवल्या आहेत, अशी माहिती पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे गुन्हे शोध पथकाने पंचासह घटनास्थळी जाऊन तपासणी केली असता गंगाराम कुऱ्हाडे व त्याची आई घरी आढळून आली. पोलिसांनी गंगारामकडे चौकशी केली असता त्याने दुचाकी चोरीची कबुली दिली आणि आपल्या राहत्या खोलीमागे दुचाकी लपवून ठेवल्याचे उघड झाले. पोलिसांनी सर्व दुचाकी जप्त केल्या आहेत. ही कारवाई पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली अंमलदार विशाल दळवी, संदीप पितळे, सूर्यकांत डाके, रोहिणी दरंदले, दीपक रोहकले, तानाजी पवार, सूरज कदम, सचिन लोळगे, दत्तात्रय कोतकर, शिरीष तरटे, संकेत धीवर आणि दक्षिण विभाग मोबाईल सेलचे राहुल गुंडू यांनी केली आहे.